आमदार सुरेश भाऊ खाडे यांनी मिरजबद्दल केलेल्या वादग्रस्त वक्तव्याचे सुभाषनगरमध्ये पडसाद, पुन्हा वक्तव्य केल्यास कार्यालयाला टाळे ठोकणार सुलेमान मुजावर. आमदार सुरेश भाऊ खाडे यांनी मिरज मतदारसंघाबाबत केलेल्या वादग्रस्त वक्तव्याचे सर्वत्र पडसाद उमटत असून आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक सुभाषनगर येथे टाकळी सुभाषनगर, मालगाव सुभाषनगर परिसरातील नागरिकांनी एकत्र येऊन निषेध व्यक्त केला आणि यावेळी राष्ट्रगीत म्हणून निदर्शने करीत आमदार सुरेश भाऊ खाडे यांच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी केली आणि पुन्हा वक्तव्य केल्यास आमदारांच्या जनसंपर्क कार्यालयाला टाळे ठोकल्याशिवाय राहणार नाही असा इशारा सुलेमान मुजावर यांनी दिलेला आहे. यावेळी फखरुद्दीन उर्फ मनोज नांद्रेकर, सुलेमान मुजावर, मल्लिकार्जुन बिराजदार, शकील गोदड, गजानन वाघ, आबा पाटील, प्रमोद वाघमारे, सद्दाम मुल्ला, रफिक ननवटे, मनसूर नदाफ, गायकवाड राजे यांच्यासह नागरिक उपस्थित होते.
आज या ठिकाणी आम्ही सर्व सुभाषनगरमधील व टाकळी मालगाव या भागातील सर्व नागरिक या ठिकाणी आमदार सुरेश खाडेंचा धिक्कार करण्यासाठी या ठिकाणी आम्ही जमलेलो आहोत. मिरज हे ऐतिहासिक शहर असून इथं छत्रपती शिवाजी महाराज, शाहू महाराज, छत्रपती शाहू फुले आंबेडकर यांच्या विचारांना एकत्रित आणणारे सगळी जनता असताना आणि या मतदारसंघामध्ये मिरज मतदारसंघामध्ये चार वेळा या मायबाप जनतेच्या जीवावर निवडून येत असताना मताचा जोगाव मागताना आपण सहिष्णु असण्याचा आव्हान आणण्याचा आणि या ठिकाणी निवडून येत असताना सर्व जाती धर्माचा वापर करून या ठिकाणी मिरज मतदारसंघाला पाकिस्तान म्हणणाऱ्या आमदाराचा सर्वप्रथम मी जाहीर निषेध करतो, आमदार खाडेंचा जाहीर निषेध करतो. मिरजेला एक परंपरा आहे, इथं खाजा मिरासाहेब बाबा असतील किंवा अंबाबाईचं मंदिर असेल किंवा मालगावला भावापंच दर्गा असेल, इथं सर्व जाती धर्माचे लोक गुन्ह्या गोविंदांना आणि भाई भाईचाऱ्याने इथं राहतात. आणि या मिरज मतदारसंघाला मिनी पाकिस्तान म्हणणाऱ्या या आमदाराचा सर्वप्रथम इथं सर्व नागरिकांच्या वतीने जाहीर निषेध आणि इथून पुढेच्या काळात जर असं वक्तव्य करत असाल तर आपल्या कार्यालयासमोर बोंबाबोंब आंदोलन करून आपल्या कार्यालयाला टाळं ठोकण्याचं काम आम्ही करणार आहे या ठिकाणी.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक येथे आम्ही सुभाषनगर येथील सर्व ग्रामीण भागातील नागरिक आपल्या मिरजेचे विद्यमान आमदार यांनी परवा एका कार्यक्रमामध्ये मिरजेला मिनी पाकिस्तान असं संबोधन केलं, त्याचा जाहीर निषेध म्हणून आम्ही सर्वजण इथे गोळा झालेलो आहोत आणि त्याचा निषेध करण्यासाठी आपण आम्ही सर्वजण आमदार साहेबांच्या जे कृ ज्यांनी जे कृत्य केलं त्याचा निषेध व्यक्त केला आणि आपल्या सुभाषनगर वासियांच्या वतीनं त्यांचा आम्ही जाहीर निषेध व्यक्त करून आपल्या भागातील ज्या मतदारसंघामध्ये ते निवडून आले त्या मतदारसंघालाच त्यांनी मिनी पाकिस्तान एखाद्या भागाला जर आपण एखादे कृत्य आपल्या भारतसारख्या भारतासारख्या सर्व समाजाला एकत्र घेऊन चालणाऱ्या सा- देशामध्ये आपण एखादं वक्तव्य असं मिनी पाकिस्तान म्हणून एखाद्या भौगोलिक पर- भागाला संबोधन करत असेल तर असंवैधानिक कृत्य वक्तव्य त्यांनी केलेलं आहे. त्यांच्यावरती कडक कारवाई करण्यात यावी व त्यांचं जे वक्तव्य आहे त्याचा निषेध आम्ही सर्व सर्व समाजाच्या वतीनं व सर्व नागरिकांच्या वतीनं असं व्यक्त करत आहोत. त्यांनी जे आज चार वेळाला आम्ही निवडून आलो म्हणून असं जाहीर करतात आणि चार वेळा निवडून येताना मी मिनी पाकिस्तानमधून निवडून आलो असं क- कोणाला तरी खुश करून आपलं जे गेलेलं मंत्रिपद आहे त्याचं कुठेतरी आपल्याला परत आम्हाला त्याचा लाभ उठवण्याचा प्रयत्न करण्या एक निष्फळ असा प्रयत्न त्यांनी गो- ग- गोजीरवाणा हा प्रयत्न करण्याचा असं कुठेतरी जा- जाणवून येत आहे आणि हे अशा निंदनीय कृत्य केल्याबद्दल आम्ही सर्व त्यांचा निषेध व्यक्त करतो.
Bureau report, S B N Marathi, Pune.